हाय फ्रेंड्स, तर आज आपण करणार आहोत नो फाउंडेशन आणि नो कन्सिलर, पण मेकअप लुक करायचा आहे आपल्याला. ओके, काही वेळेला आपण बरेच व्हिडिओ अशा बघितलेले आहेत ज्याच्यामध्ये सांगतात की आज फाउंडेशन यूज केला जाणार नाही आहे आणि बेस भारी होणार आहे, पण ते कन्सिलर यूज करतात आणि कन्सिलर हा प्रकार फाउंडेशनमध्येच मोडतो, बरोबर की नाही? पण मी आज तसं काहीच करणार नाही. तर चला, मी आज काय करणार आहे या व्हिडिओमध्ये तर तुम्हाला सांगते आणि तुम्ही बघा पण या व्हिडिओमध्ये. ओके, तर सगळ्यांना आधी मी मॉइश्चरायझर फेसला लावून घेतला होता, जो की मेकअपमध्ये येत नाही, नाहीतर तो पण तुम्ही मेकअपमध्ये घ्याल. मॉइश्चरायझर लावून घेतला होता. त्यानंतर मग मी लिपस्टिक घेतली आणि ती अशा प्रकारे गालाला लावली आणि हातानेच ब्लेंड करून घेतली. त्यानंतर मग मी हा कॉम्पॅक्ट घेतला जो की संपत आला आहे आणि तो ब्रशने अप्लाय करून घेतलेला आहे फुल फेसवर. आणि तुम्ही बघताय माझा पहिला फेस जरा ऑइली वाटत होता, पण आता हा कॉम्पॅक्ट अप्लाय केल्यानंतर कसा एकदम मॅट लुक आलेला आहे. आणि हा कॉम्पॅक्ट आहे ना तो माझ्या शेडचा आहे, लाईट टोनमध्ये नाही आहे, परफेक्ट माझ्या शेडचा आहे. त्याच्यामुळे हा परफेक्ट म्हणजे मला सूट झालेला आहे आणि दिसतो पण ॲज माझ्या स्किन टोनसारखाच दिसतो आहे. आणि हा मेकअप लुक आहे ना तुम्ही 5 मिनिटाच्या आतमध्ये करू शकता. जर तुम्हाला कुठे जायची घाई असेल ना तर तुम्ही हा मेकअप लुक नक्की ट्राय करा. आता मी ह्या मेबेलिन फिटमीचा जो स्वस्तातला येतो ना कॉम्पॅक्ट, तो घेतलेला आहे आणि त्याचा शेड आहे आयव्हरी आणि तो माझ्या स्किन टोनपेक्षा खूपच लाईट आहे. त्याच्यामुळे मी तो कुठे यूज करणार आहे तर जिथे मला लाईटची गरज आहे ना तिथेच यूज करणार आहे. म्हणजे अंडर आय खाली, फोरहेडवर, नोजवर, लिप्सवर, चिनवर, थोडा चिक्सवर पण अशा प्रकारे लावून घेणार आहे आणि चांगल्या प्रकारे ब्लेंड करून घेणार आहे. त्यानंतर मग मी जी ॲज अ ब्लश म्हणून लिपस्टिक लावली होती ना तीच लिपस्टिक मी ॲज अ आयशॅडो म्हणून पण लावणार आहे आणि ती देखील बोटानेच. आज कोणत्याही प्रकारचा ब्रश म्हणजे आपण ब्रश आणि ब्लेंडरचे जास्त वापर करणारच नाहीत. तो फक्त मी एक कॉम्पॅक्ट लावण्यासाठी जो वापर केला ब्रशचा, त्या व्यतिरिक्त तुम्हाला या व्हिडिओमध्ये काहीच म्हणजे ब्रश आणि ब्लेंडरचा वापर दिसणार नाही. अशा प्रकारे मी हातानेच बोटानेच लावली आणि बोटानेच ब्लेंड करून घेतली. खूप इझिली ब्लेंड होते. आणि मग आता ती बुलेट लिपस्टिक होती जी की क्रीमी फॉर्मॅटमध्ये होती, तर तिला सेट करण्यासाठी तो ब्रश घेतला आणि जस्ट त्या ब्रशवर जो थोडीफार पावडर होती ना त्याच्यानेच ते सेट करून घेतलं. आता तीच लिपस्टिक अगेन मी लिप्सवर लावणार आहे, जेणेकरून काय होणार आहे, माझे लिप्स, चिक्स आणि आईज हे बॅलन्स आउट दिसतील. म्हणजेच सेम कलरमध्ये येणार आहेत ते, त्याच्यामुळे ते एकदम नॅचरल वाटणार आहे. आणि मग मी ही लिपस्टिक आहे ना अशा प्रकारे जरा बोटाने स्प्रेड करून घेते. मग ती आहे ना जास्त वेळ टिकते ॲक्च्युली लिप्सवर. आणि जो बोटाला थोडीफार लिपस्टिक राहिली होती ती मी अशा प्रकारे गालावर लावून घेतलेली आहे. आणि आता माझे ॲब्रो आहेत ना खूपच पातळ आहेत. मी डेली बेसवर ॲब्रो फिल करतेच करते. तर ॲब्रोसाठी मी ही ॲब्रो पॅलेट घेतलेली आहे. त्याच्यामध्ये 3 शेड मिळतात, एक लाईट ब्राऊन, डार्क ब्राऊन आणि ग्रेमध्ये. तर मी आहे ना मिडलमधला जो शेड आहे डार्क ब्राऊन तो यूज करते माझ्या ॲब्रोसाठी, कारण तो परफेक्ट शेड होऊन जातो आपल्या ॲब्रोसाठी. जास्त ग्रेइश पण नको आणि जास्त एकदम लाईट पण नको, परफेक्टवाला शेड. आणि आता हा मी ममाचा काजल घेतलेला आहे, तो की मी अशा प्रकारे लावून घेते. आणि मग जो आपण ॲब्रो सेट करण्यासाठी ब्रश यूज केला होता ना, त्याच ब्रशनी मी हा काजल स्मज करणार आहे. आणि आता आपण लायनर पण यूज करणार नाही आहोत, तर लायनरसाठी पण मी तोच काजल यूज करते आणि तो देखील मी त्या ब्रशनी स्मज करून घेणार आहे. बस या फुल मेकअपमध्ये आहे ना फक्त 2च ब्रश यूज झालेले आहेत, कारण आहे ना बिगिनर जी माणसं असतात ना त्यांना सहसा ब्रश कोणते यूज करायचे कसे यूज करायचे ते माहिती नसतात. तर आपण काय करतो शक्यतो आणि घाईघाईत जेव्हा असतो ना तेव्हा आपण हाताने सगळं लावण्याचा ट्राय करतो, जेणेकरून झटक्यात झालं पाहिजे आपली मेकअप आणि तयारी पण. तर तुम्ही बघू शकताय मेकअप झालेला आहे आपला, इन्स्टंट मेकअप झालेला आहे. आणि तुम्हाला कसा वाटतो ते मला कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडलीस तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हा मेकअप आहे ना इन्स्टंट होतो, 5 मिनिटाच्या आतमध्येच. सो तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते मला सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बाय.